नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय वाढत्या तापमानात दोडक्यासारख्या वेलवर्गीय पिकांमध्ये नागाळे असेल, थ्रिप्स असेल, कळी पिवळी पडणे असेल, या संदर्भामध्ये आपण काय मार्गदर्शन घेतलं पाहिजे किंवा कशा उपाययोजना त्याच्यावर केल्या पाहिजे, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं, या कळ्या आपल्याला दिसत आहेत, या बाजूला जरी आपण बघितलं, या कळ्या आपल्याला दिसत आहेत. पानावर तुम्ही भरपूर नागाळे या ठिकाणी बघत असाल. डॉक्टर किसानच्याच मार्गदर्शनाखाली प्लॉट आहे, परंतु शेतकऱ्याकडून काही चुका त्या ठिकाणी झाल्या आणि त्यांचं टरबूज असेल, टोमॅटो असेल, खूप मोठी शेती असल्या कारणाने थोडं दुर्लक्ष झालं, तरी देखील कळ्यांची संख्या आहे. कालच त्यांचा तोडा झाला. प्रथमतः त्यांचं नाव आपण या ठिकाणी जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी तुषार अंबादास कातुरे, राहणार वाडीवरे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर सत्याऐंशी सदुसष्ट दोनशे पंच्याण्णव दोनशे सत्त्याण्णव.
एक प्रश्न विचारतो, आता आपण व्हिडिओ घेतोय, बरेचसे शेतकरी कमेंट देखील करतील की कळ्या दिसत आहेत पण या पानांवर नागाळी का आली, जर डॉक्टर किसान मार्गदर्शन करते याच्या म्हणजे काय काय कारण झालं नागाळी?
नागाळा यायचं कारण असं झालं का, आता हे टरबूज चालू होते माझे, काही पावडर घेतली नाही त्याला, त्याच्यात टोमॅटो चालू होता, थोडंसं दवाखान्याचा मुलगा आजारी असल्यामुळं तिकडे दुर्लक्ष झालं प्लॉटला नाही.
हा बरं, म्हणजे इथं प्लॉट सक्सेस करून आता याला पण आपण रिकवर करू, पण एकंदरीत डॉक्टर
हां, नाही त्याने तुम्ही दिलेले ते झेड आबासीन मारल्यामुळं थोडा फरक पडलाय, भरपूर पडलाय.
फरक पडला.
म्हणजे ते कालच मारलंय, म्हणजे आता ते स्टॉप होऊन जाईल.
बरं, एकंदरीत काय वाटतं टरबूज पिकामध्ये काय वाटलं तुम्हाला?
टरबूज पिकामध्ये जर आपल्याला जी क्वालिटी भेटली आज या वाडीवरे गावामध्ये कोणाकच अशी क्वालिटी नाही. माझं हे दोन नंबर माल फक्त काही केलं तर दोन टन निघाला एक एकरमधून, बाकीचं एक नंबर आपल्याला निघाला तो सत्तावीस टन.
आणि एक नंबर, अरे वा, चांगली गोष्ट आहे. आणि दोडक्याचा काल तोडा किती कॅरेटचा झाला?
थोडक्यात आपला पासष्ट जाळीचा तोडा झाला.
पासष्ट जाळीचा तोडा झाला. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय आहे दोडका इतर वेलवर्गीय पिकांमध्ये नागाळी नियंत्रणात आज आणायची असेल, जसं त्यांनी सांगितलं की काल स्प्रे केला झेडएलएक्स आबाशिन कॉम्बिफट, तो स्प्रे केल्यानंतर आपण जर बघितलं हे लाल या ठिकाणी म्हणजे पन्नास टक्के या ठिकाणी जळायला सुरुवात झालेली, पन्नास टक्के या ठिकाणी चोवीस तासामध्ये जळालेली तुम्हाला दिसेल. याच्यानंतर पुढचा स्प्रे लगेच दोन दिवसांनी काय गेला पाहिजे जेणेकरून थ्रिप्स असेल, नागाळी लिप मायनर नियंत्रणात कसा येईल, त्याच्यासाठी आपल्याला पुढचा स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे. दोनशे लिटर पाण्यामधून पेगासस दोनशे ग्रॅम, अबाशिन शंभर मिली आणि झिंक शंभर ग्रॅम. आता ही जी कळी पिवळी पडते, कळ्या वाकड्या होतात, याच्यासाठी न्यूट्रिशन मॅनेजमेंट म्हणून आपल्याला जमिनीच्या माध्यमातून एकरी ज्यावेळेस प्लॉट सुरू आहे, काल पासष्ट जाळ्या तोडल्या, परत परवा तोडा होईल, परत साठ सत्तर जाळी निघेल. ह्या कळ्या तुम्ही बघताय, चारही बाजूला कोणत्याही बाजूला तुम्ही बघितलं कळ्या दिसताय, या आतमध्ये देखील कळ्या तुम्हाला दिसत असतील, अशा पद्धतीने ह्या कळ्या आहेत.
इकडं दिस
तर तोडा कंटिन्यू चालू ठेवून पानं आपल्याला व्यवस्थित कसे ठेवता येईल त्यासाठी पेगासस आबाशिन झिंकचा स्प्रे झाला. डावणी मेल्डो आणि भुरीसाठी एक स्प्रे त्या ठिकाणी दोन तीन दिवसांनी आपण त्या ठिकाणी घ्यायचा आहे.
प्रामुख्याने तो स्प्रे घेत असताना आपल्याला अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत रिडोमिल गोल्ड अडीचशे ग्रॅम आणि त्यानंतर तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून मी सांगितलं की आपला तोडा सुरू आहे, लिप मायनर आला आहे, प्लॉट रिकवर कसा करता येईल त्यासाठी ड्रिपच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि त्याच्यासोबत सोळा आठ बत्तीस पाच किलो, जेणेकरून फळांची किपिंग क्वालिटी चांगली राहील, वजन चांगलं राहील. त्याचप्रमाणे आपल्याला कळी पिवळी पडते त्यासाठी तुम्हाला दोनशे लिटर पाण्यामधून प्रोटेगो पाचशे ग्रॅम, गूळ दोनशे ग्रॅम आणि ताक दोन लिटर असा एक स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे. तुषार कातोरेजी, परत एकदा तुमच्याकडे येतो. एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो. दोडका शेती असेल, टरबूज कलिंगडची शेती असेल, टोमॅटोची शेती असेल, गेल्या दोन वर्षापासून तुम्ही Doctor Kisanचं मार्गदर्शन घेतायत, तर या उन्हाळी हंगामात तिन्ही पिकांचं मार्गदर्शन घेतल्यानंतर काय अनुभव आला? वा आत्ताच देखील आपण अकरा साडे अकरा वाजता व्हिडिओ घेतोय, अडोतीस एकोणचाळीस टेम्परेचर आहे. मग या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला तिन्ही पिकांमध्ये काय अनुभव आला?
अनुभव तर खूप आलाय असं, कारण की जे आपण पहिलं पावडर मारायचो शेड्यूल नसल्यामुळं काही तकलीफ यायचीच बुवा आपल्याला. आता मी काय केलं, तुमचं दादा शेड्यूलमध्ये ते वेगो मास्टर टेक केलं, कंटिन्यू मारायचो, तर माझी कंटिन्यू कळी पोचतच राहिली, म्हणजे कळीला मला ट्रबलच आला नाही, जाळ्या निघतच राहिल्या.
बरोबर, फक्त पानं.
फक्त हे दुर्लक्ष एक टाइम होऊन गेलं, म्हणजे दोन चार दिवस मारलीच नाही पावडर ना.
तरी आता आपण काल झेडेलेक्सचा स्प्रे घेतला, पुढच्या शेड्यूलमध्ये स्प्रे घेऊन आपण परत प्लॉटला रिकवर करू शकतो का याची गॅरंटी वाटते का तुम्हाला?
हा.
हा नवीन शेंडा क्लिअर निघतोय
हो मग नवीन सेंड एकदम क्लिअर आहे ना, हे बघा
त्याच्यावर. हां,
एकदम मस्त सेंड आहे.
तर मित्रांनो होईल ना, आता थोडंसं टरबूज हार्वेस्टिंग झालं, टोमॅटो अजून चालू आहे, पण आता लक्ष देता येईल तुम्हाला.
रिकवर तर शंभर टक्के होणार आहे. हो हां चालेल. हो आता लक्ष देता येईल.
मित्रांनो नीट लक्षात घ्या, वाढत्या तापमानामध्ये असेल, पावसाळी हंगाम असेल, हिवाळी हंगाम असेल, आपलं चार पाच दिवस जर आपल्या पिकाकडे जर दुर्लक्ष झालं तर असा प्रॉब्लेम येतो, परंतु तो रिकवर होऊ शकतो का? आणि रिकवर केल्यानंतरचा देखील पुढच्या वीस दिवसामध्ये याच दोडक्याच्या प्लॉटमध्ये आज दिनांक रंगपंचमीच्या दिवशी व्हिडिओ घेतोय, येत्या तीन चार दिवसामध्ये एप्रिलच्या पहिल्या एक दोन तारखेला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की येईल. हा व्हिडिओ देत असताना प्रामुख्याने दोन तीन कारणं महत्त्वाचे आहे. वेलवर्गीय पिकांमधील व्हायरस असेल, थ्रिप्स असेल, लिप मायनर ज्याला नागाळे आपण म्हणतो, या आल्यानंतर देखील आटोक्यात आपण आणू शकतो का आणि सातत्याने कळ्यांची संख्या मिळून आपण भरघोस उत्पादन घेऊ शकतो का, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. त्याच्यासाठी मी दोन तीन फवारण्या इन्सेक्टिसाइडच्या पेगासस आबाशिन असेल, झेडेलेक्स आबाशिन कॉम्बिफर्ट असेल, त्याचप्रमाणे डंक मारणारी माशी असेल तर त्या ठिकाणी मिओथ्रिन अडीचशे मिली, ॲसिफेट दीडशे ग्रॅम, फळमाशीचे ट्रॅप लावणं गरजेचं आहे. आणि जसं त्यांनी सांगितलं की सातत्याने कळीची जी किपिंग क्वालिटी आहे, लांब सडक कळी असेल, जाड होत नाही, सरळ लांब होते, त्याच्यासाठी वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली बोरांचा स्प्रे दोनशे लिटरला हा ते कंटिन्यू आठ दहा दिवसाला स्प्रे कंटिन्यू घेतायत, शेड्यूलमध्ये येतोय. फक्त त्यांच्याकडून चार पाच दिवसामध्ये इन्सेक्टिसाइडचा स्प्रे राहिला आणि वाढलेल्या तापमानामध्ये पाणी कमी पडलं की नागाळाई त्या ठिकाणी अटॅक करते आणि त्याचप्रमाणे कोरडी बुरशी त्या ठिकाणी डावणी मिल्डचा देखील अटॅक होतो.
राहिला.
त्याच्यापासून सावध राहण्यासाठी आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करणं गरजेचं आहे. सातत्याने आपल्या पिकाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या वाढत्या तापमानामध्ये आपल्याला जर बाजारभावाचा फायदा घ्यायचा असेल, चांगल्या दर्जाचं उत्पादन घ्यायचं असेल तर दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहे की सातत्याने आलेलं वेळापत्रक असेल किंवा आपण स्वतः करत असताना त्या कुठला रोग येऊ शकतो आणि त्याच्यावर आपण प्रिव्हेंटिव्ह किंवा रोग आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे क्युरेटिव्हमध्ये, या संदर्भामध्ये हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.